गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर कोपरगावात पोलिसांचा रूट मार्च संपन्न झालाय. गणेशोत्सवाच्या अंतिम टप्प्यात गणपती विसर्जन शांततेत आणि सुरळीत पार पडावं यासाठी कोपरगाव शहर आणि तालुका पोलिसांच्या संयुक्त विद्यमानं शहरातील विविध भागातून रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह दोन्ही ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी शिर्डी उपविभागाचे डीवायएसपी अमोल भारती यांनी उपस्थित राहून संपूर्ण मार्गक्रमणाचा आढावा घेतला. रूट मार्चनंतर प्रसारमाध्यमांतून गणेश भक्त आणि मंडळांना सूचना देण्यात आल्या. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी, विसर्जन मिरवणुकीदरम्यान सुरक्षिततेची विशेष काळजी घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
आता 2 दिवसावरच गणपती विसर्जन मिरवणूक जवळ आलेली आहे. आपल्या इथे दिनांक 5 रोजी आणि दिनांक 6 रोजी कोपरगाव शहरमध्ये तसेच तालुक्यात बऱ्याच ठिकाणी विसर्जन आहे. तर त्या अनुषंगाने आगामी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चांगल्या प्रकारे हँडल करता यावी, तसेच शहराची ओळख आमच्या पोलीस बंदोबस्तातल्या सर्व लोकांना व्हावी, कारण बरेचसे होमगार्ड बंधू पण आहेत जे आमच्यासोबत काम करणार आहेत. त्या सगळ्यांच्या अनुषंगाने आम्ही शहरातला जो सेन्सिटिव्ह पार्ट आहे, मिरवणूक मार्ग आहे, या ठिकाणी रूट मार्च केलेला आहे.
सर, एकूण किती अधिकारी आणि किती कर्मचारी?
यामध्ये जवळजवळ आमचे 50 कर्मचारी होते, 7 अधिकारी होते, आमचे 2 प्रभारी अधिकारी होते, मी स्वतः आणि जवळजवळ एक 35च्या आसपास होमगार्ड होते.
सर, नागरिकांना, गणेश मंडळांना काय आव्हान तुमचं राहील?
सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे हेच आवाहन राहील की आपल्याला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या 5 तारखेला आणि 6 तारखेला जे विसर्जन आहे ते आपण अत्यंत उत्साहात, आनंदात, परंतु शांततेत, कुठलंही त्याला गालबोट न लागता साजरं करावं असे मी अहिल्यानगर पोलीस दलातर्फे सर्वांना आवाहन करतो.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.